नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
महाराष्ट्र पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष, बी न्यूज प्रतिनिधी, शिवसिद्ध न्यूजचे संपादक अनिल उपाध्ये आणि दैनिक पुढारीचे इचलकरंजी विभागाचे उपसंपादक संदीप बिडकर यांना नांदेड येथील प्रसिद्ध असलेल्या नानक साई फाउंडेशनचा 2024चा भक्त नामदेव लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्ड पुरस्कारासाठी निवड झाली आहे. नांदेड येथील सामाजिक आणि आध्यात्मिक क्षेत्रात अग्रगण्य ठरलेल्या नानक साई फाउंडेशन आणि महाराष्ट्र शासनाच्या साहित्य आणि सांस्कृतिक मंडळाच्या संयुक्त विद्यमाने 4 फेब्रुवारी रोजी नांदेड येथे संत नामदेव मराठी साहित्य संमेलन तथा ग्रंथ संमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे. पंजाब येथे झालेल्या 88व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या धर्तीवर संत नामदेव महाराज यांच्या 754व्या जन्मशताब्दीनिमित्त हे संमेलन नांदेडच्या गुरुनगरीत भरवले जाते. या संमेलनात संत नामदेव महाराज यांचे साहित्य व त्यांची बाणी, विचार याबाबत विचारमंथन, चर्चा, व्याख्यान, ग्रंथदिंडी, कवी संमेलन आणि नानक साहेब फाउंडेशनच्या पुरस्कारांचे वितरण असा भरगच्च कार्यक्रम होणार आहे. 2024चा भक्त नामदेव लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्ड या मानाच्या पुरस्कारासाठी महाराष्ट्र पत्रकार संघाचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष, बी न्यूज प्रतिनिधी, शिवसिद्ध न्यूज चॅनलचे संपादक अनिल उपाध्ये आणि दैनिक पुढारीचे इचलकरंजी विभागाचे उपसंपादक संदीप बिडकर यांची निवड करण्यात आली आहे. पुरस्कार वितरण सोहळा नांदेड येथे 4 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 श्री गुरु ग्रंथ साहेबजी भवन येथे होणार आहे. या त्यांच्या निवडीमुळे विविध क्षेत्रातील मान्यवरांच्याकडून अभिनंदन होत आहे.